नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान भाजपाने लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने एकशे पंच्याण्णव नावांची यादी जाहीर केली आहे. या यादीत नितीन गडकरी यांचं नाव नाही. त्यावरून आता उद्धव ठाकरे यांनी भाजपला टोला लगावला आहे. मी नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांची नावंही ऐकली नव्हती, तेव्हापासून गडकरींचं नाव ऐकतोय, पण त्यांना पहिल्या यादीत स्थान नाही, असं उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. सध्याच्या सरकारवर सगळेच नाराज झाले आहेत. अंधभक्तांना मी यात धरत नाही. ईव्हीएमच्या मदतीने ते जिंकले तर देशात मोठा असंतोष होईल. जनता हा लोकशाहीतला मोठा घटक आहे. जनतेच्या मनाविरुद्ध गोष्टी घडू शकतात. ईव्हीएममध्ये घोटाळा करून जिंकले तर देशात असंतोष माजेल, असं उद्धव ठाकरेंनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर भाजपाने एकशे पंच्याण्णव जणांची यादी जाहीर केली आहे. मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटलं. मोदी, अमित शहा यांची नावंही मी ऐकली नव्हती. तेव्हापासून नितीन गडकरींचं नाव मी ऐकत आलो आहे. बाळासाहेब ठाकरेंचं मुंबई पुणे रस्त्याचं स्वप्न त्यांनी पूर्ण केलं. अशा माणसाचं नाव पहिल्या यादीत नाही तर बेहिशेबी मालमत्ता जमवणारे कृपाशंकर सिंह यांचं नाव पहिल्या यादीत आहे. ही आजची भाजपा आहे, असं म्हणत उद्धव ठाकरेंनी टोला लगावला आहे. ईव्हीएमचा घोटाळा करून भाजपा जिंकली तर आश्चर्य वाटायला नको, मात्र लोकांमध्ये असंतोष निर्माण होईल, असं उद्धव ठाकरेंनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर सुषमा अंधारेंना मी सांगितलं होतं की चालत फिरू नका. तितक्यात सुषमा अंधारे म्हणाल्या की वेळप्रसंगी आम्ही झोपड्याही उभारल्या. त्यावर उद्धव ठाकरे म्हणाले की त्या काढल्या ना, नाहीतर त्या झोपड्या म्हणजेच पंतप्रधान आवास योजनेतील घरं म्हणून जाहीर करतील, असा टोलाही उद्धव ठाकरेंनी यावेळी लगावला आहे.